नमस्कार, मी सर्जेराव दाभाडे. आपण पाहत आहोत पतसंस्थांची कर्ज वसुली व SRO यांची कार्यपद्धती. यामध्ये मागील भागात आपण पाहिले की 97व्या घटना दुरुस्तीनंतर महाराष्ट्र सहकारी संस्थांचा कायदा 1960 मध्ये झालेल्या सुधारणामध्ये स्थावर मालमत्तेचा ताबा घेण्याच्या वेळी ताबा घेताना सहकार कायद्यातील नियम 107(11) ड(1) नुसार ताबा घेताना तो कोणत्या तरतुदीनुसार कसा घ्यायचा याबद्दल आपण पाहिलेलं आहे. स्थावर मालमत्ता जप्ती केल्यानंतर ताबा घेण्यापूर्वी 107(11) ड(1) मधील उपनियम 2 व 3 अंतर्गत ताबा घेतलेची नोटीस झेड नमुन्यात व्यवस्थित खप असलेल्या दोन वृत्तपत्रात देणे गरजेचे असून एक मातृभाषेत स्थानिक वृत्तपत्रात व एक दुसऱ्या भाषेत देणे गरजेचे आहे. जप्ती आदेशानंतर ती 7 दिवसाच्या आत द्यावी असे काही कोर्टाकडून निर्देश करण्यात आलेले आहेत. ज्यावेळेला आपण ताबा विनंती अर्ज कोर्टात सादर करतो त्यावेळेला आपल्याला याची अत्यंत झेड फॉर्मची अत्यंत गरज असते. ते दिल्याशिवाय ते आपण जे प्रस्ताव सादर करतो ताब्यासाठी ते ॲक्सेप्ट केले जात नाहीत. तेव्हा झेड फॉर्म देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु बऱ्याच संस्था आणि SRO यांना तो कसा द्यायचा, कुठे द्यायचा याच्याबद्दल कल्पना नसते. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये आपण झेड फॉर्म मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये कुठल्या प्रॉपर्टीचा कसा द्यायचा, म्हणजे शहरातील रूम असेल, फ्लॅट असेल त्या संदर्भात किंवा घर असेल या बाबतीत जे आपण झेड फॉर्म देतो पेपरला डिक्लेरेशन, तर त्याच्यामध्ये शेतीचं त्याप्रमाणे वेगवेगळे असे नमुने आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देताना सिंगल नमुना म्हणजे सिंगल कर्जदार असेल किंवा सिंगल मालमत्ता असेल तो मराठी आणि इंग्रजी वृत्तपत्रामध्ये कसा असेल तो आपण पाहूया. तर त्याच्यामध्ये हे झेड नमुना आहे. झेड नमुना त्याच्यामध्ये विशेष वसुली विक्री अधिकारी यांचे कार्यालय, इथे संस्थेचं नाव येईल, संस्थेचं नाव आपण हाईड केलेलं आहे. सहकारी पतसंस्था मर्यादित, तिचा पूर्ण पत्ता येईल. हा झेड नमुना.
आता झेड नमुन्यामध्ये नियम 107 पोट नियम 11(ड)(1) नुसार स्थावर मालमत्तेचा ताबा घेण्याबाबतची नोटीस. ज्या अर्थी खाली सही केलेला वसुली अधिकारी, वसुली अधिकाऱ्याचं नाव इथे येईल, धनको कुठली संस्था असेल त्या संस्थेचं नाव, त्या पत्ता असेल संस्थेचा पूर्ण पत्ता. महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 चे कलम 156 व नियम 1961 चे नियम 107 अन्वये असून, म्हणजे हा वसुली अधिकारी या नियमानुसार असून दिनांक डॉट डॉट रोजी मागणीची नोटीस बजावली. जी मागणीची नोटीस आपण बजावली असेल त्याची डेट इथे येईल. मागणीची नोटीस ऋणको ज्याची मालमत्ता आपण जप्त केलेली आहे तो लवादी कर्जदार असेल यांना आपण दिली, म्हणजे कोणी दिली, SRO हे मागणीची नोटीस दिली. वसुली दाखला क्रमांक असेल तो दाखला क्रमांक इथे येईल. यानुसार मागणीची नोटीस देऊन नोटीसमध्ये नमूद केलेली रक्कम सदर नोटीस मिळाल्याच्या दिनांकापासून ऋणको म्हणजे ज्याची मालमत्ता आहे तो कर्जदार यांनी रक्कम जमा करण्यास कसूर केली आहे. खाली सही करणाऱ्याने दिनांक टिंबटिंब रोजी जप्तीची अंतिम नोटीस दिली असून जी अमाऊंट असेल आपली अखेरची NSली थकबाकी रक्कम रुपये जे असेल ते अंकी अक्षरी या वसुलीसाठी पुढे निर्दिष्ट केलेली मालमत्ता कुठल्या तारखेला ती जप्त केली तिचा सिम्बॉलिक ताबा घेतला आहे, हे वर्डिंग याच्यामध्ये येईल. आणि ऋणकोने रक्कम जमा करण्यास कसूर केल्यामुळे ऋणकोला याप्रमाणे नोटीस देण्यात येत आहे, ऋणकोला याप्रमाणे नोटीस देण्यात येत आहे. आणि ज्या एरियामधली ती मालमत्ता असेल तो एरिया आणि मुंबई जिल्हा आणि बाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना कळवण्यात येते की, म्हणजे ऋणको आणि बाजूच्या सर्व परिसरातील म्हणजे त्या एरियातील आणि बाजूच्या सर्व परिसरातील नागरिकांना कळवण्यात येते की खाली निर्दिष्ट केलेली मालमत्ता, तिचं वर्णन खाली आहे, खाली निर्दिष्ट केलेली मालमत्तेचा खाली सही करणाऱ्याने म्हणजे SRO त्याला महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961 मधील कलम 107 11(ड)(1) अन्वये दिलेल्या अधिकारानुसार दिनांक टिंबटिंब रोजी सिम्बॉलिक ताबा घेतला आहे, म्हणजे पंचनामा करून कागदोपत्री ताबा घेतलेला आहे, हा उल्लेख इथं आलेला आहे. विशेष करून ऋणको जामीनदार आणि त्या एरियातले, म्हणजे इथं आपण ज्या एरियातलं केलंय त्याचं हे केलं, बाकी नाव आणि संस्थेचं नाव आणि ते थकबाकीदाराचं नाव आपण हाईड केलेलं आहे. तर मुंबई जिल्हा आणि बाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना याद्वारे सावध करण्यात येत आहे की खाली नमूद केलेल्या मालमत्तेसंबंधी कोणताही व्यवहार करू नये, कोणताही व्यवहार करू नये आणि कोणताही व्यवहार केल्यास तो धनको म्हणजे सहकारी संस्थेचं नाव येईल, ज्या संस्थेचं आहे त्या या संस्थेच्या बाबतीत पत्ताही शॉर्टमध्ये या संस्थेच्या जे कर्जदार आहेत लवादी थकबाकीदार कर्जदार यांच्या लवादी कर्जबाकीच्या बोजाची रक्कम जी काय असेल ती अक्षरे अंकी आणि त्यावरील व्याज याला अधीन राहावे लागेल. जरी व्यवहार केला तरी आमची जी रक्कम आहे संस्थेची ती त्या कर्जदाराच्या त्या रकमेला तुम्हाला अधीन राहावे लागेल. म्हणजे जो घेईल मालमत्ता त्या संदर्भात आपण इथे काय करू, हे सिंगल आहे, म्हणजे सिंगल एकच मालमत्ता आपण जप्त केलेली आहे आणि त्याचा आपल्याला झेड फॉर्म द्यायचा आहे. त्यासाठी त्याचं वर्णन आहे, जप्त केलेल्या स्थावर मिळकतीचे वर्णन, त्याच्यामध्ये मालमत्ता धारकाचे नाव, कोणाच्या नावा मालमत्ता आहे त्याचं नाव येईल, मालमत्तेचा पूर्ण पत्ता जो असेल तो, सिटी सर्वे नंबर, गट नंबर, मिळकत नंबर, याच्यामध्ये मिळकत नंबर, आपला रूम नंबर काय असेल, सिटी सर्वे नंबर वगैरे ते देता येईल. एकूण क्षेत्र आर हेक्टर, आर हेक्टर इथं जमिनीच्या बाबतीत होईल. एकूण क्षेत्र जे क्षेत्रफळ आहे ते इथे येईल, जे काय असेल ते चौरस फूट, चौरस मीटर वगैरे, आकार काय असेल तो आकार. आता याच्या चतुःसीमा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर काय सीमा असतील ते आपण इथे मेन्शन करायचे आहेत. आणि ज्या तारखेला डिक्लेरेशन, पेपर डिक्लेरेशन होईल त्या ती तारीख येईल, ठिकाण कुठलं असेल, मुंबई, ठाणा वगैरे काय असेल ते इथे वसुली अधिकारी यांची सही आणि नाव, सही नसेल हे डिजिटल असतं. हे झाला मराठी वृत्तपत्रातील नमुना झेड. आता हे सिंगल प्रॉपर्टी आहे, त्या सिंगल आणि अनेक 1 2 3 4 असतील तर अशाही एकत्र आपण ॲडव्हर्टाईज आपण देऊ शकतो. पण आपण पहिलं सिंगलच्या बाबतीत बघतोय. हे मराठी वृत्तपत्रातील आपण झेड फॉर्म पाहिला. आता इंग्लिशमध्ये आपण पाहूया. इंग्लिशमध्ये म्हणजे दोन वृत्तपत्र आहेत, एक मराठी आणि एक दुसऱ्या. तर एक मराठी दिला, आपण आता इंग्लिशमध्ये पाहूया. तर ह्याच्यामध्ये Office of the Special Recovery and Sales Officer, Cooperative Department, Government of Maharashtra, म्हणजे इथं संस्थेचं नाव येईल, केअर ऑफ संस्थेचं नाव येईल, त्याचा ॲड्रेस पत्ता पूर्ण येईल. Z form, form Z, rule sub rule 11D1 of rule 107, possession notice for immovable property. Whereas the undersigned being the Shri काय नाव असेल तो SRO यांचं नाव, रिकव्हरी ऑफिसर ऑफ the सोसायटीचं नाव येईल. या ठिकाणी हाईड केलेलं आहे, या ठिकाणी सोसायटीचं नाव आहे सहकारी पतसंस्था मर्यादित कुठला असं पत्ता, शॉर्टमध्ये असं पत्ता येईल. Under the MCS Act 1960 section 156 and rule 107(3) of the MCS 1961 issued a demand notice dated, ज्या तारखेला आपण नोटीस पाठवली ती तारीख येईल. Calling upon the judgment debtor, म्हणजे थकबाकीदाराला जे नोटीस पाठवलं, मागणी नोटीस, त्याची डेट इथे येईल. त्यानंतर ते थकबाकीदाराचं नाव येईल इथे. To repay the amount mentioned in the notice with the date of receipt of the said notice and the judgment debtor having failed to repay the amount, the undersigned has issued a जप्ती अंतिम नोटीस फॉर अटॅचमेंट डेटेड. म्हणजे अटॅचमेंटसाठीची नोटीस पाठवलेली आहे. जे डिमांड नोटीस झाली ही अटॅचमेंटसाठी जप्ती अंतिम म्हणता येईल आपल्याला किंवा तात्काळ नोटीस असेल ती नोटीसची डेट इथे येईल. ऑफ the amount जी असेल ती अमाऊंट इनवर्ड, त्याच्यामध्ये जी अमाऊंट असेल ती आहे. And attached the property described herein below, खाली त्याची वर्डिंग आपण दिलेला आहे इथे खाली. The judgment debtor having failed to repay the amount, notice is hereby given to the judgment debtor and the public in general, म्हणजे कर्जदाराला तसंच public in general, that the undersigned has taken possession of the property described herein below in the exercise of the power conferred on him, ladies असेल तर her, under rule 107 of 11D1 of the Maharashtra Cooperative Societies Rule 1961 on ज्या दिवशी आपण जप्ती केलेली आहे किंवा जप्ती केलीची डेट आहे त्यातच जप्ती केलीचे त्या दिवशीचं जे डिक्लेअर, काही लोक जप्तीच्या वेळेलाच झेड फॉर्म त्याच वेळेला हे करतात, डिक्लेअर करतात, त्यांच्या दरवाज्यावर चिपकवतात, ठळक भागावर चिपकवतात आणि तीच प्रत ही पेपरला दिली जाते. तर जप्तीची डेट या ठिकाणी आपण टाकलेली आहे. The judgment debtor in particular and the public in general is hereby cautioned not to deal with the property and dealing with the property will be subject to the charge of सोसायटीचं नाव आहे. त्याची काय अमाऊंट असेल त्याला तो liable and interest on their interest and other charges thereon. या पूर्ण रकमेला जी घेणारी व्यक्ती आहे, जर काय व्यवहार केला तर त्या रकमेला, संस्थेच्या येणे रकमेला तो घेणारा जबाबदार असेल. तर description of the immovable property, त्याच्यामध्ये प्रॉपर्टी ज्याचं नाव असेल त्याचं नाव येईल, ॲड्रेस पूर्ण त्या प्रॉपर्टीचा ॲड्रेस येईल, property name and survey number काय असेल ते, लाईट बिल, रूम नंबर जे काय असेल ते तिथे इथे का मेन्शन करायला लागेल. आणि त्याचा एरिया काय, एरिया अबाउट काय असेल तो मीटर स्क्वेअर फीट मीटर वगैरे, प्रॉपर्टी टॅक्स पावती असेल टॅक्स त्याचे मेन्शन करायचे. इथे direction east west south north जे डायरेक्शन आपण मराठीमध्ये तेच कन्वर्ट इकडे होईल इंग्लिशमध्ये. All that part and parcel of the property, कुणाच्या नावाची प्रॉपर्टी त्याची कन्सिस्टिंग ऑफ जे काय असेल ते त्याचं पत्ता पूर्ण येईल. विदिन the registration Mumbai सिटीचं असेल, मुंबई सिटी कुठलं असेल त्या ठिकाणचं ते येईल, कुठल्या जिल्ह्यामध्ये तालुका वगैरे त्या डेट येईल, प्लेस आणि स्पेशल रिकव्हरी ऑफिसर यांचं इथे गोल्ड ते इथे याच्या ॲडव्हर्टाईज आहे त्यामुळे ते काही शिकायची गरज नाही या ठिकाणी. हे झालं सिंगल प्रॉपर्टी होणार आहे. आता आपल्याला समजा एकापेक्षा जास्त आपण पंचनामे केलेले आहेत आणि एकाच एरियामध्ये समजा मुंबई आहे तर मुंबईच्या वेगवेगळ्या एरियातल्या मुंबई मध्ये समजा घाटकोपर आहे किंवा कुर्ला आहे किंवा अशा 4-5 जप्त्या एकत्र केलेल्या आहेत आपण आणि ते एकाच पेपरमध्ये मराठी आणि इंग्लिश एकाच पेपरमध्ये जर आपण ॲडव्हर्टाईज दिली किंवा झेड फॉर्म डिक्लेअर केला तर काही प्रॉब्लेम येत नाही. त्या उलटा काय होतं आपल्याला खर्चाची बचत होते की वेगवेगळ्या मालमत्तेसाठी वेगवेगळी ॲडव्हर्टाईज देणं त्याच्यापेक्षा एकत्र जर एकाच समजा वेळेला असे म्हणजे एका महिन्यामध्ये एकाच वेळेला जर जप्ती केली असेल आणि एकापेक्षा जास्त लोक असतील तर त्याच्यासाठी आपण कॉमन अशी झेड फॉर्म डिक्लेरेशन दोन पेपरमध्ये एक मराठी आणि एक इंग्लिशमध्ये देऊ शकतो. तर ते पाहूया. आता मल्टिप्लायमध्ये आपण बघूया की अनेक लोकांचे एकत्रित ॲडव्हर्टाईज आपण या ठिकाणी दिलेलं आहे. विशेष वसुली व विक्री अधिकारी यांचे कार्यालय, तेच सेम टायटल असेल, कुठली संस्था असेल, झेड फॉर्म, स्थावर मालमत्ता ताबा घेण्याची नोटीस, तसंच वर्डिंग आहे. ज्या अर्थी खाली सही केलेला विशेष वसुली अधिकारी नाव असेल, कुठली संस्था आहे, सहकारी संस्था कायदा 1960 कलम 156 नियम 161 नियम 107 अन्वये असून खालील प्रमाणे मागणीची नोटीस ऋणको यांना दिली. इथे सिंगलमध्ये आपण हे केलेलं होतं, आता या ठिकाणी आपण काय केलं कॉमनमध्ये टाकतोय. वसुली अवॉर्ड दाखल्यानुसार मागणी नोटीस देऊन नोटीसमध्ये नमूद केलेली रक्कम सदर नोटीस मिळाल्याच्या दिनांकापासून ऋणको यांनी रक्कम जमा करण्यास कसूर केलेली आहे. आता ती एक होती म्हणून सरळ सरळ घेतलं, पण आता याच्यामध्ये अनेक कर्जदार आहेत, अनेक प्रॉपर्टी ओनर आहेत, त्यांची एकत्रित आपण झेड फॉर्म डिक्लेरेशन देतोय. मराठी पेपर कुठल्याही व्यवस्थित खप असलेल्या वृत्तपत्र द्यायचे, त्याच्यामध्ये 1 2 3 4 5 5 पर्यंत सर्वसाधारण, जास्त पण देऊन हे नाही फायदा नाही की त्याच्यामध्ये एक 4-5 पर्यंत आपण एकत्रित ॲडव्हर्टाईज आपण देऊ शकतो.
झेड नमुना आपण डिक्लेअर करू शकतो. त्यामध्ये इथे नावं येतील, नावं असतील ते, मागणी नोटीस कुणाला, कारण वेगवेगळ्या तारखेला मागणी नोटीस गेलेली असतील तर वेगवेगळ्या तारीख येईल, मागणी नोटीसचा दिनांक येईल, वसुली दाखला, अवॉर्ड क्रमांक, अवॉर्ड असेल तर वसुली दाखला असेल तर वसुली दाखला, अवॉर्ड असेल तर सहकार कोर्टातून मिळालेला अवॉर्ड असेल, वसुली दाखला निबंधकाकडून मिळालेला असेल तो दाखला, इथे ही अवॉर्ड आहे, हे अवॉर्ड आहे, हे इथे दाखले हे किती दिनांकापर्यंत किती अमाऊंट झाली तर दिनांक या येणे बाकी वसूल पात्र रक्कम किती असेल ती दिलेली आहे इथे. खाली सही करणारे जप्तीची नोटीस ऋणको यांना दिली असून पुढे निर्दिष्ट केलेली मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. डिटेल वर्णन इथे आलं. याच्यामध्ये ऋणकोने रक्कम जमा करण्यास कसूर केल्यामुळे ऋणकोला याप्रमाणे नोटीस देण्यात येत आहे आणि मुंबई परिसरातील सर्व नागरिकांना कळवण्यात येत आहे की खाली मालमत्तेचा खाली सही करणारे त्याला महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961 मधील कलम 107 11 ड 1 अन्वये दिलेल्या अधिकारानुसार खाली निर्दिष्ट केलेल्या दिनांकास सिम्बॉलिक ताबा घेतला आहे. त्याचं सेम वर्डिंग असेल. त्याच्यामध्ये कर्जदाराचे नाव रिपीट, कारण एकत्रित बसत नाही म्हणून ते आपण वेगळ्या याच्या कॉलममध्ये ते टाकलेले आहे. जप्तीची नोटीस दिलेली, जप्ती अंतिम नोटीस असेल ती किंवा तात्काळ नोटीस असेल, त्याचं डेट इथं आलेली असेल. सिम्बॉलिक ताबा कधी घेतलेला आहे, कारण एकाच दिवशी ताबा सगळा शक्य नाही, तो वेगवेगळ्या तारखेला घेतला आणि कुठल्या कर्जदाराचा कधी घेतला ते सिम्बॉलिक ताबा घेतलेल्याचे दिनांक हे डिवाइड, जप्ती अंतिम नोटीस किंवा तात्काळ नोटीस पाठवल्याची तारीख, सिम्बॉलिक ताबा घेतलेलीची तारीख या ठिकाणी आपण वेगळ्या कॉलममध्ये टाकलेले आहे. विशेष करून ऋणकोला आणि मुंबई परिसरातील सर्व नागरिकांना याद्वारे सावध करण्यात येत आहे की खाली नमूद केलेल्या मालमत्तेसंबंधी कोणताही व्यवहार करू नये आणि कोणताही व्यवहार केल्यास तो धनको संस्थेचं नाव येईल, सहकारी पतपेढी मर्यादित मुंबई. मुंबई म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ज्या शहरात ज्या ठिकाणचं तुम्हाला हे करायचं तिथलं शॉर्टमध्ये हे की संस्थेचं नाव असेल त्याप्रमाणे या संस्थेच्या वरील नमूद केलेल्या त्यांच्या लवादी थकबाकीच्या बोजाची रक्कम आणि त्यावरील व्याज व इतर कायदेशीर खर्च, कारवाई खर्च याला अधीन राहावे लागेल. जर कोणी व्यवहार केला तर त्या संस्थेची जी येणे बाकी आहे त्या येणे बाकीसाठी घेणारा हा सर्वस्वी जबाबदार असेल, त्याला ते अधीन राहावे लागेल. विक्री केलेला व्यवहार म्हणजे हे आपण ताबा घेतलेला आहे, सिम्बॉलिक ताबा घेतला आहे, तरी सुद्धा तो व्यवहार झाला तर ते घेणारा तेवढाच जबाबदार आहे, कारण आपण पेपर डिक्लेरेशन केलेलं असल्यामुळं ते त्यांना जरी खरेदी केली मालमत्ता तरी ती खरेदी ही लिगल होऊ शकत नाही, कारण त्याच्या बाबतीत आपण झेड फॉर्म डिक्लेरेशन केलेलं आहे, पब्लिक इन जनरलमध्ये आपण डिक्लेअर केलेलं आहे. जप्त केलेल्या स्थावर मालमत्तेचे वर्णन. आता मालमत्ता धारकाचं नाव येईल, आता बघा 1 2 3 4 5 काय असतील ते 4-5 पर्यंत आपण देऊ शकतो एकत्र, तेवढा खर्च वाचेल. एकाला सर्वसाधारण नाही म्हटलं तर 5 ते 7-8 हजार रुपये खर्च येतो एक दोन पेपरला देण्यासाठी. एका मालमत्तेचं किंवा एका कर्जदाराचं, एक तर थकबाकीदाराचं जर आपण झेड फॉर्म डिक्लेरेशन द्यायचं असेल तर हे हा खर्च कमी येतो आणि हा खर्च कमी आल्यामुळे तो सर्वांमध्ये आपल्याला डिवाइड करता येतो. मालमत्ता धारकाचं नाव येईल, त्याचा पूर्ण मालमत्तेचा पूर्ण पत्ता येईल, सिटी सर्वे नंबर, गट नंबर, मिळकत नंबर म्हणजे रूम नंबर वगैरे काय असेल. हे आपण पाहतोय हे रूम घर शहरातील आहे त्याच्या संदर्भात आपण पाहतोय. शेतीच्या बाबतीत आपण पुढे पाहूया. तर सिटी सर्वे नंबर, मिळकत नंबर, रूम नंबर वगैरे, फ्लॅट नंबर असेल ते, गाळा नंबर असेल, दुकान नंबर काय असेल ते, हां, एकूण क्षेत्र काय असेल ते अंदाजे असेल, परफेक्ट असेल ते, आकार काय असेल तो म्युन्सिपाल्टीचा आकार असेल किंवा कुठला महसूल असेल त्या संदर्भ आकार, ते प्रत्येकाचं चतुस्सीमा. चतुस्सीमा आता हे पहिल्याचे चतुस्सीमा पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, बरोबर. दुसऱ्याचं घेतलं तर पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, म्हणजे प्रत्येकाच्या समोर त्याचं वर्णन असेल पूर्ण, नाव, इथे नाव, पत्ता, मिळकत नंबर वगैरे काय, किती स्क्वेअर फूट वगैरे, आकार आणि चतुस्सीमा, ह्या एवढ्या ह्याच्या लोकांच्या सर्व इथं आपण प्रत्येकाच्या त्याच्या त्याच्या कॉलम समोर देऊ शकतो. ते दिनांक, मुंबई काय असेल ते, विशेष वसुली अधिकारी, पेपर, याला काही सहीची गरज नसते, पेपर डिक्लेरेशन असतं ते. आता हे पहिलं आपण मराठीतून पाहिलं. आता त्याचप्रमाणे आपण त्याचंच काय करायचं की बाबा इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून ते आपण इंग्लिशमध्ये देऊ शकतो. स्पेशल रिकव्हरी सेम टायटल, संस्थेचं नाव येईल, Z form declaration, possession notice for immovable property, त्याचप्रमाणे तसंच येईल ते. जसं आपण सिंगलमध्ये पाहिलं तसं मल्टिप्लायमध्ये आपण रिकव्हरी ऑफिसरचं नाव येईल या ठिकाणी, संस्थेचं नाव येईल. त्याचबरोबर 1 2 3 4 5 काय असतील ते, किती आहेत कर्जदार, थकबाकीदार, मालमत्ताधारक ते, डिमांड नोटीस, रिकव्हरी सर्टिफिकेट काय असेल, अवॉर्ड वगैरे, अमाऊंट आणि अमाऊंट ड्यू डेट, कधीपर्यंतची अमाऊंट आहे, किती अमाऊंट आहे वगैरे. तसंच ते पूर्ण डिक्लेरेशन असेल तसं की बाबा याच्यामध्ये 1 2 3 4, name of judgment debtor, जप्ती अंतिम कधी पाठवली किंवा तात्काळ असेल ते पाठवली, डेट ऑफ सिम्बॉलिक पोझिशन कधी घेतलं त्या संदर्भात असेल. तसंच इथे आपण डिक्लेअर केलेलं आहे की बाबा the judgment debtor in particular and the public in general hereby cautioned not to deal with the property. तर खाली मेन्शन केलेले प्रॉपर्टीचं वर्णन इथे येईल पूर्ण, 1 2 3 4 5 असेल तर तसं. प्रॉपर्टी होल्डर्स नेम, कर्जदार वेगळा आहे आणि समजा कर्जदार वेगळा आहे आणि प्रॉपर्टी आई वडिलांच्या कोणाचे नाव असेल तर ती येईल, त्याच्या नाव असेल किंवा आई वडिलांचे असेल कोणाच्या ज्याची प्रॉपर्टी जप्त केली वारसा हक्क हिशेबाने वगैरे तर इथे येईल. प्रॉपर्टी ओनरचं नाव इथे येईल, कर्जदारचं वरती असेल नाव, बरोबर. Property address, property name and survey number काय असेल ते, टोटल एरिया काय असेल तसं ते त्याचंच ईस्ट वेस्ट वगैरे काय असेल ते दिशा डायरेक्शन्स इथे आपल्याला देता येतील. असे all that part and parcel of the property डिटेलमध्ये आपण दिलेला आहे. इंग्लिश आणि मराठी आणि इंग्लिशमध्ये इथे पाहिलं आपण. तर आता आपण पाहूया शेतीच्या बाबतीत शेती जप्तीबाबत झेड फॉर्म कसा द्यायचा. तर वरचे वर्डिंग वगैरे सेम येईल, संस्थेचं नाव येईल, पत्ता येईल, झेड फॉर्म नो हे डिक्लेरेशन बरोबर आहे. तर ऋणकोने रक्कम जमा केल्या कसूर केल्याप्रमाणे आता इथे गावाकडचं येईल, कुठलं मौजे कुठलं गाव असेल तर आता 1 2 3 गाव आहेत तिथे दिलेले आहे आपण, कुठलं असेल ते. या परिसरातील नागरिकांना कळवते येते की खालील मालमत्ता सही करणार त्याला महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961 मधील 107 ड 1 अन्वये दिलेल्या अधिकृत काय सिम्बॉलिक ताबा घेतलेला आहे, बरोबर आहे. तर या गावातील आणि तालुक्यातील जिल्ह्यातील परिसरातील नागरिकांना याद्वारे सावध करण्यात येत आहे की म्हणजे आता हे जिल्ह्यापुरतं म्हणजे ते पेपरचं जे कार्यक्षेत्र आहे, म्हणजे पेपर कुठे पब्लिश होतो, लोकलचा सर्वसाधारण लोकलचा पेपर असावा, तो जिल्हा असेल त्या जिल्ह्यातीलच फक्त, नाही तर पेपर असेल समजा रत्नागिरी टाइम्स असेल तिकडे आणि मुंबईचे त्याच्यामध्ये जाहिरात दिली असेल तर ते चालणार नाही. तर ते रत्नागिरीत असेल तर तेवढ्या तालुक्यामध्ये तेवढ्या जेवढं त्याचं कार्यक्षेत्र पेपरचं आहे त्याच्या हिशोबाने आपल्याला ते झेड फॉर्म डिक्लेरेशन इंग्लिश मराठी वृत्तपत्रामध्ये आपल्याला देता येईल. पण ते तो पेपर त्या त्या ह्याच्यातला हवा आहे. मुंबईचा असेल तर मुंबई, ठाणा, पुणा वगैरे असेल तर त्या त्या लोकलचा पेपर असला पाहिजे, बरं. जप्त केलेल्या स्थावर मालमत्तेच्या वर्णनामध्ये बघा आता आपण इथे काय स्थावर मालमत्ता धारकाचं नाव येईल इथे 1 2 3 4 5 काय असतील ते, सिंगल असेल सिंगल, इथे आपण मल्टिप्लायमध्ये बघतोय. तर याच्यामध्ये आता गावाकडचं घर आहे, एकाच वेळेला काय केलं त्याची घर आणि शेती दोन्ही जप्त केलेली आहे आपण. तर मग ग्रामपंचायत मौजे या येथील घर म्हणजे कुठले मौजे काय वागवणे वगैरे काय आता दिलेले इथे समजा, तर इथे येथील घर हां ते मिळकत घर नंबर काय असेल तो आणि त्या घराचं क्षेत्रफळ किती येईल ते ते दिलं जाईल. इथे घरपट्टी वगैरे काय असेल ती ते द्यायचं. आणि इथं जसं आपण इथे केलं होतं तसं त्याप्रमाणे घराची पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चतुष्सीमा असं येईल, बरोबर आहे. त्याच वेळेला त्याच मालमत्ताधारकाचं कर्जदाराचं आपण काय केले, घराबरोबर शेती पण इथे केलेली. तर ही शेती काय मौजे काय गावाचं नाव असेल, काय पूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा, येथील जे शेत जमीन जागा मोकळी जागा वगैरे असेल तर त्याचं खाते क्रमांक, भूमापन क्रमांक, उपविभाग वगैरे काय असेल ते खाते क्रमांक की 1 2 3 4 1 असेल ते 1, 2 4 असेल तर ते हे खाते क्रमांक येतील, गट नंबर वगैरे असे ते. तर याच्यामध्ये एकूण क्षेत्र काय आहे तर ह्याचं पुढे एवढं येते, ह्या खात्याप्रमाणे एवढं येते, त्याचा आकार आणि सोबतचे खाते क्रमांक जे काय असेल ते गट नंबर असेल, त्यांच्या मालकीची वारसा हिशेबाने हिश्श्याची येणारी जमीन इतर हक्कासह सर्व किंवा नकाशाप्रमाणे जे असेल ते हे कॉमनमध्ये आपण चतुष्सीमा पण टाकू शकतो त्याच्यामध्ये. हे झालं ज्याचं काय आपल्याला माहीतच नाही, माहिती मिळत नाही चतुष्सीमाची, तर सर्वसाधारण खाते क्रमांक व गट क्रमांक प्रमाणे असं इथं आपण चतुष्सीमामध्ये देतो, चालतं ते. त्याचबरोबर आपल्याला काय असे आहेत थकबाकीदार त्यांचे आपल्याला डिटेलमध्ये मिळते की चतुष्सीमा हे की हा गट नंबर आहे, या गट नंबरचे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर हे चतुष्सीमा पूर्ण मिळाले आहे या गटाच्या वेगळ्या, म्हणजे जेवढे गट असतील त्या गटांचे तेवढे चतुष्सीमा आपल्याला इथे देता येतील. आता इथं भूनक्षामध्ये आपल्याला ते जर हा गट नंबर टाकला तर त्याचे चतुष्सीमा आपल्याला मिळतात. ते नकाशाच आपण काढायचा, भूनक्षा मधून तो नकाशा काढला की त्याच्या चतुष्सीमा आपल्याला लक्षात येतात. तर त्या चतुष्सीमाप्रमाणे आपण गटाप्रमाणे ते चतुष्सीमा अशा टाकू शकतो. ते दिलेलं आहे बघा, <clears throat> कुठलं गाव आहे, गाव, खाते क्रमांक, अनेक गट नंबर आहेत, अनेक गट नंबर आहेत तर त्याचं क्षेत्र, आकार, त्याचे त्या त्याप्रमाणे पुढं तसंच आपण सरळ याच्यामध्ये चतुष्सीमा ह्याच्या दिल्या आहेत, या गटाच्या चतुष्सीमा अशा पुढे दिल्या आहेत. अशा या पद्धतीने आपल्याला त्याचं चतुष्सीमा वगैरे देऊन हे आपण हे मराठीमध्ये पाहिलं. अनेक जे हे आहेत कर्जदार आहेत त्यांच्या मालमत्ता आपण जप्त केलेल्या आहेत, तर ते पेपर डिक्लेरेशन आपण मराठीमधून एकत्र आपण देऊ शकतो. ते शेतीच्या बाबतीत आहे. पहिलं पहिलं आपण येथील शहरातील रूम वगैरे फ्लॅट वगैरे त्याचं आता इथे पाहिलं हे शेतीच्या संदर्भात. आता हे मराठी वृत्तपत्रामधलं आपण झेड नमुना नोटीस आपण पाहिलं. त्याचबरोबर आपण आता शेतीच्या बाबतीत इंग्लिशमधले आपण झेड फॉर्मचे हे बघूया, नमुना बघूया. Possession notice for immovable property, ते बाकीचं काही जास्त सांगण्याची आवश्यकता नाही, ते इथे आपण डिटेल दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला property holder name, property address, property name, survey number वगैरे, गट नंबर आता इथे एकत्रित दिलेलं आहे आपण हाऊसच्या संदर्भात, बरोबर आहे. आता हे इथे शेतीच्या संदर्भात आपण दिलेलं आहे. शेतीचा खाते क्रमांक, गट क्रमांक एकत्र असेल एकत्र, सिंगल असेल सिंगल, त्याप्रमाणे त्या त्या याच्या समोर आपण त्याचा एक क्षेत्रफळ किती, एरिया किती आहे ते आपण देतोय. त्याच्या पुढे आकार, ज्याच्या त्याच्या पुढे आपण जे गट नंबर आहे, जो खाते क्रमांक आहे तो वरती दिलेला कॉमन आणि ते गट नंबर खाली त्याच्यासमोर आपण डिटेल दिलेला आहे, त्याचे चतुर्सीमा. याप्रमाणे आपल्याला काय करता येईल की एकत्रित असे 4, 5, 5 पर्यंत आपल्याला एकत्रित झेड फॉर्म डिक्लेरेशन इंग्लिश पेपरमध्ये आपल्याला देता येईल. तर हे आपण पाहिले तो झेड नमुना सिंगल रूमचा, मल्टिप्लाय रूमचं शहरामध्ये, शेतीच्या बाबतीत सिंगल तसेच मल्टिपल, मराठी इंग्लिश हे नमुने आपण पाहिलेत. तर हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करा.